नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? स्टॅनफोर्ड विद्यापीठाच्या दोन हजार पंचवीसच्या जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता व्हायब्रन्सी रँकिंगमध्ये भारताचे स्थान किती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. आपल्या प्यारा भारताचे या ठिकाणी पर्याय क्रमांक बी तिसऱ्या क्रमांकाचे स्थान आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. कशाच्या बाबतीमध्ये? जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता व्हायब्रन्सी रँकिंगच्या बाबतीमध्ये. कोणाचा हा अहवाल आहे? तर स्टॅनफोर्ड विद्यापीठाच्या दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अलीकडेच कोणत्या राज्याने भारताच्या पहिल्या व्यापक ग्राफिन धोरणाला मान्यता दिलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्याने काय केलेलं आहे? भारताच्या पहिल्या व्यापक ग्राफिन धोरणाला या ठिकाणी अप्रुव्हल दिलेला आहे, मान्यता दिलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. याच्या मागचं ध्येय काय आहे? तर ग्राफिन आधारित उत्पादनांवरती लक्ष केंद्रित करून प्रगत साहित्य आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानामध्ये केरळला जागतिक आघाडीवरती रूपांतरित करणे हा याच्या मागचा या ठिकाणी ध्येय आहे. आणि भागीदारी कोणासोबत केली आहे? तर कोची येथील I I C G म्हणजेच काय, India Innovation Centre for Graphene यासारख्या विद्यमान उपक्रमांवरती आधारित शैक्षणिक आणि उद्योग यांच्यातील दरी भरून काढण्याचे राज्याचे या ठिकाणी उद्दिष्ट आहे. तर पर्याय क्रमांक डी केरळ या राज्याने भारताच्या पहिल्या व्यापक ग्राफिन धोरणाला मान्यता दिलेली आहे. केरळ ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्त्वाचे धरण इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. दरवर्षी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एकवीस फेब्रुवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस म्हणून आपण साजरा करतो. हा दिवस साजरा करण्याचा मागचा उद्देश ते लिहून घ्या, भाषिक आणि सांस्कृतिक विविधता टिकवून ठेवणे तसेच लुप्तप्राय भाषांचे संवर्धन करणे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, जागतिक स्तरावर भाषिक आणि सांस्कृतिक विविधता तसेच बहुभाषिकेला प्रोत्साहन देण्यासाठी युनेस्कोने नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये याची घोषणा केली आहे आणि दोन हजार सालापासून हा दिवस साजरा केला जात आहे. पर्याय क्रमांक सी एकवीस फेब्रुवारी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, जगातील पहिले ए आय शहर कोणत्या ठिकाणी उभारले जाणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बेंगलोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बेंगलोर हे शहर या ठिकाणी जगातील पहिलं ए आय शहर या ठिकाणी ठरलं आहे, म्हणजेच जगातील पहिलं ए आय शहर या ठिकाणी उभारलं जाणार आहे बेंगलोर सिटीच्या अंतर्गत. प्रश्नामध्ये ए आय बद्दल बोलण्यात आलं तर ए आय बद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत जे की काही एक्झामला ऑलरेडी विचारण्यात आलेले आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. Generative A I platform Topaz हे विकसित केलं आहे, डेव्हलप केलं आहे इन्फोसिसने. रशियाच्या ए आय चॅटबॉटचं नाव आहे गिगा चॅट. गुगलच्या ए आय चॅटबॉटचं नाव आहे Bard. A I global forum भरवण्यात आला सेओलमध्ये. मायक्रोसॉफ्टच्या मदतीने ए आय आधारित प्रोजेक्ट फार्म वायब्स या ठिकाणी दाखवण्यात आलं किंवा सुरू करण्यात आलं महाराष्ट्रामध्ये. पहिले ए आय समर्पित विशेष आर्थिक क्षेत्र कोठे प्रस्तावित करण्यात आलं तर नया रायपूरमध्ये. पहिले ए I restaurant जगातील दुबई या ठिकाणी. पहिला ए आय युक्त जिल्हा देशातील सिंधुदुर्ग. ए आयसह रोबोटिक धडे देणारी पहिली जिल्हा परिषद शाळा केळशी, दापोली, रत्नागिरीमध्ये आहे. पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता संचालित अंगणवाडी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी नागपूर ठिकाणी. आदिवासी भाषांसाठी भारतातील पहिले ए आय शक्तिशाली अनुवादक आदिवाणी आणि पहिले ए आय चालित अँटी ड्रोन पेट्रोल व्हेकल कोणी विकसित केलं आहे, त्याचं नाव काय आहे तर इंद्रजाल. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, बिहार राज्य सरकारने किती नद्यांचे पुनरुज्जीवन करण्याची योजना आखलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तब्बल दोनशे साठ एवढी नद्यांची संख्या आहे. त्या सर्व नद्यांचे पुनरुज्जीवन करण्याची स्कीम योजना या ठिकाणी आखलेली आहे बिहार राज्य सरकारने. याच्या मागचा उद्देश काय तर सुकलेल्या नद्यांना संजीवनी देणे, सिंचन आणि ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करणे, या दोन्ही तिन्ही उद्देशाने या ठिकाणी या संपूर्ण दोनशे साठ नद्यांचे पुनरुज्जीवन करण्याची योजना आखलेली आहे बिहार राज्याच्या अंतर्गत.
बिहार, ज्या राज्याची स्थापना बावीस मार्च एकोणीसशे बाराला झाली. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्त्वाचं धरण इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, साहित्यभूषण पुरस्कार दोन हजार सव्वीस कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भालचंद्र नेमाडे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? भालचंद्र नेमाडे असं त्यांचं नाव आहे. साहित्यभूषण पुरस्कार दोन हजार सव्वीसने त्यांना सन्मानित करण्यात आला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. नाशिक येथे होणाऱ्या चौथ्या विश्व मराठी संमेलनामध्ये हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. यांना म्हणजेच भालचंद्र नेमाडे यांना साहित्य क्षेत्रातील त्यांच्या उत्कृष्ट आणि प्रदीर्घ योगदानासाठी दोन हजार पंचवीस सव्वीसचा प्रतिष्ठेचा साहित्यभूषण पुरस्कार या ठिकाणी जाहीर झालेला आहे. भालचंद्र नेमाडे असं त्यांचं नाव आहे. पुरस्काराचं नाव आहे साहित्यभूषण पुरस्कार. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, विंदा करंदीकर पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, श्रीनिवास कुलकर्णी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? श्रीनिवास कुलकर्णी असं त्यांचं नाव आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. दोन हजार पंचवीसचा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार मराठी साहित्य क्षेत्रामध्ये केलेल्या त्यांच्या दीर्घकालीन आणि महत्त्वपूर्ण कामगिरीसाठी, विशेषतः ललित लेखनासाठी त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. त्यांचे काही फेमस प्रसिद्ध पुस्तक आहेत, जसं की डोह, सोन्याचा पिंपळ, पाण्याचे पंख यासारख्या गाजलेल्या पुस्तकांसाठी ते ओळखले जातात. पर्याय क्रमांक सी, श्रीनिवास कुलकर्णी असं त्यांचं नाव आहे. विंदा करंदीकर पुरस्कार दोन हजार पंचवीसने त्यांना सन्मानित करण्यात आला आहे. सलग दोन्ही प्रश्न पुरस्कारासंदर्भात आहेत, तर नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. बालसाहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस सुरेश सावंत यांना, दोन हजार पंचवीसचा मानसिक आरोग्य पुरस्कार सायमा वाजेद यांना, चिंता रवींद्रन पुरस्कार दोन हजार पंचवीस शरणकुमार लिंबाळे यांना, टर्नर पुरस्कार दोन हजार पंचवीस नेना कालू यांना, नृत्य कलानिधी पुरस्कार दोन हजार सव्वीस उर्मिला सत्यनारायणन यांना, सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार सव्वीस सीता अशोक शेळके यांना, विली लिसर्च या ठिकाणी हिरोज पुरस्कार दोन हजार पंचवीस डॉक्टर चंद्रकांत लहरिया यांना, अडुसष्टावा ग्रॅमी पुरस्कार दोन हजार सव्वीस देण्यात आला दलाई लामा यांना, साहित्यभूषण पुरस्कार दोन हजार सव्वीस भालचंद्र नेमाडे यांना आणि विंदा करंदीकर पुरस्कार दोन हजार पंचवीस श्रीनिवास कुलकर्णी यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार तीन दोन हजार चार मध्ये कोणते भारतीय नौदलाचे जहाज जगाला प्रदक्षिणा घालणारे पहिले भारतीय नौदल जहाज बनलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी I N S Tarangini असं त्या या ठिकाणी I N एसचं नाव आहे. हे का महत्त्व आहे? तर याच्यामध्ये महत्त्व काय आहे ते लिहून घ्या. हे पराक्रम करणारे पहिले भारतीय हे नौदल जहाज आहे I N S Tarangini, त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रवास कालावधी होता दोन हजार तीन दोन हजार चार आणि याच्यामधील भूमिका लिहून घ्या. प्रामुख्याने अधिकारी कॅडेट्सना सीमनशिपमध्ये प्रशिक्षण देण्यासाठी हे वापरले जाते. I N S Tarangini हे भारतीय नौदलाचे जहाज जगाला प्रदक्षिणा घालणारे पहिले भारतीय नौदल जहाज बनलेले आहे. पुढचा प्रश्न, खोरम शहर चार हे जे काही बॅलिस्टिक मिसाईल आहे, बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे, कोणत्या देशाने डेव्हलप केलेलं आहे, विकसित केलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इराण या देशाने या ठिकाणी खोरम शहर फोर हे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र विकसित केलेलं आहे. या ठिकाणी याच्याबद्दल तीन चार पाच पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. खोरम शहर चार ज्याला खैबार असे देखील म्हटलं जातं, हे एक मीडियम जे काही मध्यम पल्ल्याचे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे, बरोबर का नाही, मीडियम रेंज बॅलिस्टिक मिसाईल हे अशा प्रकारचं मिसाईल आहे. हे इराणच्या सरकारी मालकीच्या संरक्षण संस्था ए आय ओ म्हणजेच एरोस्पेस इंडस्ट्रीज ऑर्गनायझेशन यांनी हे विकसित केलं आहे. या क्षेपणास्त्रामध्ये प्रणोदनासाठी द्रव इंधनाचा वापर केला जातो. त्याची कार्यक्षमता सुमारे दोन हजार किलोमीटर आहे. हे क्षेपणास्त्र ध्वनीच्या वेगापेक्षा अधिक वेगाने प्रवास करतं आणि हे इराणच्या सर्वात शक्तिशाली मध्यम पल्ल्याच्या क्षेपणास्त्रांपैकी एक क्षेपणास्त्र आहे. पुढचा प्रश्न, तुलबुल नेव्हिगेशन बॅरेज प्रकल्प जम्मू काश्मीरमधील कोणत्या तलावावर आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वुलर नावाचं तलाव आहे. कोणतं? तर वुलर नावाचं एक लेक आहे. या तलावावरती Tulbul navigation barrage project, Tulbul navigation barrage प्रकल्प हा या ठिकाणी या तलावावरती बांधण्यात आलेला आहे. या प्रकल्पाचा उद्देश हिवाळ्यामध्ये झेलम नदीतील पाण्याची पातळी नियंत्रित करून जलवाहतूक सुरळीत ठेवणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, भारताने आणि कोणत्या देशाने अलीकडेच डिजिटल लॉकर प्रकल्प सुरू केलेला आहे? या ठिकाणी काय होतं, कोणत्या देशाने आणि भारताने, ठीक आहे, काय हरकत नाही, भारताने आणि कोणत्या देशाने. दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केनिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. भारताने आणि केनिया या देशाने अलीकडेच डिजिटल लॉकर प्रकल्प सुरू केलेला आहे, ज्याचा उद्देश केनियामध्ये डिजिटल पायाभूत सुविधा, डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत करणे आणि पेपरलेस गव्हर्नन्सला चालना देणे या दोन्ही तिन्ही उद्देशाने या ठिकाणी भारत आणि केनिया देशाने अलीकडेच डिजिटल लॉकर प्रकल्प प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, आसामने वर्ग म्हणजे क्लास वन आणि क्लास टूच्या नोकऱ्यांमध्ये चहा जमाती आणि आदिवासींसाठी किती रिझर्वेशन आरक्षण मंजूर केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी तीन टक्के या ठिकाणी रिझर्वेशन आरक्षण मंजूर केलेलं आहे. याच्यामध्ये पर्टिक्युलरली बेनिफिशरी कम्युनिटी, लाभार्थी जी काही जनता आहे ती कोणती आहे, तर चहा बाग कामगार आणि आदिवासी कम्युनिटी, बरोबर. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, टी ट्वेंटीच्या इतिहासामध्ये सातशे विकेट्स घेणारा पहिला गोलंदाज कोण ठरला आहे? तर पर्याय क्रमांक ए राशिद खान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राशिद खान हे या ठिकाणी सातशे विकेट्स टी ट्वेंटी विकेट्स घेणारे पहिले गोलंदाज ठरलेले आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होत आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील कोणते राज्य व्यापक शहरी धोरण स्वीकारणारे पहिलं राज्य ठरलं आहे? कर्नाटक, केरळ, ओडिसा की तमिळनाडू? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?